नमस्कार मंडळी, आपल्या Manachi Chav या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. नवरात्र सुरू झाले आहेत. तुम्हा सर्वांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या उपवास स्पेशल प्लेलिस्टमधली आजची रेसिपी आहे उपवासाची वरई खिचडी, कढी आणि रताळ्याचे शिकरण. आजची रेसिपी ही उपवास थाळी आहे. करायला अगदी सोपी, चविष्ट, पौष्टिक, पोटभरीची. चला बघूया उपवासाची रेसिपी.
उपवासाचे रताळ्याचे शिकरण. त्यासाठी 3 रताळी घेतली आहे. ती 2 शिट्ट्या देऊन कुकरला शिजवून घेतलेली, वाफवून घेतलेली, दूध आणि गूळ घेतलेला आहे. आता आपण शिकरण बनवायला सुरुवात करू. त्या अगोदर रताळ्याची आपण सालं काढून घेऊ. याप्रमाणे सालं काढून घ्यायची. रताळी छान शिजली. सगळी सालं काढून रताळी बाउलमध्ये घेऊया. रताळ्याची सालं काढून झाले. आता आपण काट्याने छान बारीक कुस्करून घेऊ. तुम्ही कशाने चमच्याने घेतले तरी चालेल किंवा हाताने केले तरी चालेल. ही छान कुस्करून झाली. त्यात आता वाटीमध्ये आपण थोडीशी काढून घेऊ. त्यात चवीपुरते गूळ टाकू. तुम्हाला लागेल तसं गोड त्याचं प्रमाण घेऊन गूळ टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. रताळ्यामध्ये गूळ टाकून झालेला आहे. आता आपण लागेल तसं दूध त्यात ओतू, मिक्स करून घ्यायचं. हे आपलं उपासाचं रताळ्याचं शिकरण तयार. ज्यांना दूध नसेल आवडत त्यांनी फक्त गूळ टाकून सुद्धा खाऊ शकतात.
गूळ टाकून घ्यायचा आणि चांगला हलवून घ्यायचं त्याला. हे खायला अगदी पौष्टिक आहे, आरोग्याला चांगलं आहे, पचायला हलके आणि जीवनसत्व भरपूर आहे. याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. असे मस्त गूळ टाकून केलेले रताळ्याचे शिकरण तयार आहे आणि तुम्ही छान स्वाद घेऊ शकता. उपवासाची वरई तांदळाची खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्यासाठी मी 1 वाटी वरई तांदूळ घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, तो सोलून बारीक काप तयार करून घेतलेला आहे. तसे एक 2-3 मिरच्या घेतल्या आहेत, जिरं घेतले आहेत, कोथिंबीर आहे. कोथिंबीर आवडत असेल तर टाकायची, कोणी स्किप केली तरी चालेल. शेंगदाणे घेतलेत, मीठ. तांदूळ मी थोडे तव्यावर भाजून घेते, खूप नाही भाजायचे, गरम करायचे, त्याने खिचडी छान फुलते. वरईचा तांदूळ असा छान पांढरट दिसायला लागला की आपण काढून घेऊया. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ वरईचे तांदूळ धुवून घेतलेत. आपण आता फोडणी देऊया. 2 चमचे तेल घेऊया, जिरं टाकू, 2 मिरच्या टाकायच्या, छान परतून घ्यायचं, शेंगदाणे टाकायचे, बटाटे आणि शेंगदाणे त्यात छान तळून घ्यायचे. आता चवीपुरतं मीठ टाकू. बटाट्यांना लागेल तेवढं आपण मीठ टाकू. बटाटे थोडेसे लालसर गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे. आता बटाटा छान तळून झाला आहे आणि शेंगदाणे सुंदर छान तळले गेले आहेत. आता याच्यामध्ये वरईचं तांदूळ टाकून सगळं मिक्स करून घेऊ.
आणि आता त्यात एक वाटी वरईचा तांदूळ घेतलेला होता, त्यात 3 वाट्या मी पाणी गरम करून टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. एक उकळी आल्यानंतर कमी गॅस करून झाकण बंद करून ठेवूया. छान फुललाय भात, एक एक कण छान दिसायला लागलाय. मस्त खिचडी तयार झाली आहे. आता आपण खिचडी कढी बरोबर सर्व करूया. उपवासाची कढी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: ताक घेतले, मीठ, 3-4 मिरच्या घेतल्या हिरव्या, जिरं घेतले, कोथिंबीर लागत असेल तर घ्यायची, उपवासाला आवडत असेल तर स्किप केली तरी चालेल, आणि शेंगदाणे 1 वाटी, त्यामध्ये 4-5 चमचे बसले. ताक बनवण्यासाठी मी 1 वाटी दही घेतलं आणि 2 वाट्या पाणी टाकून ते चांगलं घुसळून घेतलं आणि ताक तयार करून घेतले. शेंगदाणे आपण भाजून घेऊया, हलकेसे चांगले भाजून घ्यायचे. ही कढी मी आता 2 माणसांसाठीच बनवते, 2 ते 3 माणसं खाऊ शकतील. शेंगदाणे छान भाजले, शेंगदाणे घेतले, त्याची सालं काढली नाही तरी चालतात, मी अशीच घेणार आहे. 3 मिरच्या, थोडंसं जिरं, थोडं मीठ, हे आता वाटून घेते. पाणी टाकले, 2 ते 3 चमचे पाणी टाकलं आणि चांगलं बारीक ग्राइंड करून घेऊ. यात थोडं पाणी टाकून कालून घेऊ सगळं. अशी छान पेस्ट बनवून घ्यायची. 2 चमचे तेल टाकून घेऊ.
जिरं चांगलं फुलल्यानंतर आपण शेंगदाण्याची जी पेस्ट बनवली आहे ती त्यात फोडणीला टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला जो पेस्ट होती ते थोडं पाणी टाकून मी फोडणीला टाकून घेतले. चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि छान उकळू द्यायचं. उकळी छान आली आहे. आता त्यात 2 वाट्या ताक टाकायचं. छान एक उकळी येऊ द्यायची. सुवास खूप छान आलाय. छान आंबट गोड, आंबट तिखट, चविष्ट छान कढी तयार आहे. ही तयार कढी तुम्ही नवरात्रीमध्ये छान बनवून बघा आणि आमच्या चॅनलला Subscribe करा, Like करा. मस्त उकळी आली आहे. आता गरमागरम खिचडी बरोबर सर्व करूया.
मस्त उपवासाच्या रेसिपीज Manachi Chav channel घेऊन येत आहे. उपवासाच्या प्लेलिस्टमधल्या रेसिपीज बघा व नक्की करून बघा व आस्वाद घ्या. पुढच्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला Subscribe करा, Like करा, Share करा व कमेंट करा. धन्यवाद.